मन, मेंदू व मनगट भक्कम करण्यासाठी गुरुवर्य डी के हसबनीस स्मृती प्रतिष्ठान सातत्याने दिशादर्शक काम करत आहे, असे प्रतिपादन आमदार सत्यजित देशमुख यांनी केले. शिराळा येथील नाथ मंदिरात हसबनीस प्रतिष्ठानमार्फत बधिरमुख विद्यालय शिराळाच्या मुलामुलींना स्वसंरक्षणासाठी प्रशिक्षण देण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. प्रारंभी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी इराण येथील स्पर्धेत कुस्तीपटू कुमार सारंग पावले याची निवड झाल्याबद्दल आमदार सत्यजित देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच शाळेच्या वतीने मुख्याध्यापिका सौ वैशाली पाटील यांनी आमदार सत्यजित देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा पुरस्कार प्राप्त विकास शहा व शिवाजीराव चौगुले या पत्रकारांचा सत्कार आमदार सत्यजित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सत्यजित देशमुख यांनी शाळेस वसतिगृह बांधण्यासाठी सर्वतोपरी मदत करू असे सांगितले. सर्व कर्णबधीर मुलांची विचारपूस करून शाळेबाबत काही अडचणी असतील तर त्यासाठी पूर्णपणे मदत करू असे सांगितले. या कार्यक्रमास भाजपा महिला आघाडीच्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष सौ अनिता धस, पत्रकार महेश कुलकर्णी, अजित महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी दिनेश हसबनीस यांनी प्रतिष्ठानमार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. माजी ग्रामपंचायत सदस्य दिनेश हसबनीस यांच्या प्रयत्नातून कर्णबधीर मुलांना स्वसंरक्षणासाठी तायक्वांदो व कराटेचे राष्ट्रीय प्रशिक्षक सुभाष खिलारे सर यांनी नियोजन केले. स्वसंरक्षण आजच्या काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने खिलारे यांनी कर्णबधीर मुलामुलींना स्वसंरक्षणाबाबत विशेष माहिती सांगितली व प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक करून घेतले. मूकबधीर शाळेतील मुलींसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण हा जिल्ह्यातील पहिलाच उपक्रम आहे असे सांगितले. यावेळी उद्योगपती संजय निकम शिराळा यांनी वनभोजनासाठी लागणारे सर्व साहित्य, पावटा, वांगी, तेल, तांदूळ दिले. या कार्यक्रमाचे नियोजन राजेंद्र थोरात, अनघा जोशी, अमोल तेली, संदीप राठोड, रोहित कांबळे, अमित भराडे, सारिका शिंदे, विजय खेडेकर, प्रकाश देवकारे, पुजारी मामा, मारुती हावळ, शांता कोळी, सूरज बोरे, दत्ता कदम, अशोक परीट, सुयश सुतार यांनी केले.
माझ्या शाळेतल्या मुलींना मला हे प्रशिक्षण द्यायचं आहे. तुम्ही थोडासा प्रयत्न केला तर काही ना काही तर आपलं चालू होईल. आणि मी लगेच दिनेश भाऊंना शब्द दिला की आपण हे करूया. फक्त मागच्या एक महिनाभरात मला वार्षिक क्रीडा स्पर्धा आमच्या शाळेतल्या
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.